कुठलाही स्पेशल मसाला न घालता घरातील मोजक्या साहित्यात मस्त चमचमीत शेवग्याच्या शेंगांचा रस्सा बघतोय. त्यासाठी कढईत दोन चमचे तेल गरम करून यात घालूया अर्धा चमचा जिरे. जिरं फुलल्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घालून मीडियम गॅसवर परतून घ्यायचा. त्यानंतर यात घालूया अर्धा चमचा हळद, दोन चमचे घरगुती मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि थोडीशी कोथिंबीर पण फोडणीत घालते. दहा पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच अद्रक खलबत्त्यात बारीक करून घेतलंय ते घालूया. कांदा थोडासा परतला की लगेचच आलं लसूण पेस्ट घालायची. त्यानंतर हळद तिखट वगैरे घालायचं. लाईट गेल्याने माझी जरा गडबड झाली आणि मी विसरली, पण तुम्ही कांदा थोडासा परतला की लगेच आलं लसूण घाला. आलं लसूण पण त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मंद गॅसवर परतून घेते. मिनिटभरातच मसाल्यांना असं तेल सुटलं की यात घालूया स्वच्छ धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा. साधारण दीडशे ग्राम शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. आपल्याला व्यवस्थित खायला जमतील त्याप्रमाणे शेंगांचे तुकडे करायचे. शेंगांची साल खूप जास्त काढायची नाही, थोडी थोडीच काढायची. मी ह्यात शेवग्याच्या शेंगा डायरेक्ट कच्च्याच वापरल्या आहेत. तुम्हाला हवं तर शेंगा अर्धवट उकडून घेऊ शकता, पण अशाही शेंगा व्यवस्थित शिजतात. शेवग्याच्या शेंगा खूप जास्त पौष्टिक असतात, त्याचे वेगवेगळे प्रकार बनवून खाऊ शकतो. तर ह्याच्या आधी शेवग्याच्या शेंगांचे जवळपास पाच ते सहा वेगवेगळ्या चवीचे प्रकार मी आपल्या चॅनेलवर दाखवले आहेत, आणखीही दाखवणार आहेच. तुम्ही यूट्यूबवर शेवग्याच्या शेंगा बाय Aruna Jamdare असं सर्च करून बघू शकता. एक मिनिटभर शेंगा अशा परतल्या की ह्यावर ताट झाकण ठेवायचं आणि ताटात ग्लासभर पाणी घालते, म्हणजे भाजीत हेच गरम पाणी घालता येईल. दोन तीन मिनिटात ताटातील पाणी गरम झालं की यात घालून घेते. आपल्याला रस्सा किती ठेवायचा आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं. व्यवस्थित मिक्स केलं की पुन्हा झाकण ठेवून ह्यात पाणी घालते, म्हणजे शेंगा लवकर शिजतात आणि लागलं तर ह्यातलंच पाणी घालता येईल. शेवग्याच्या शेंगा शिजत घातल्यापासून साधारण सात ते आठ मिनिटांनंतर शेंगा अर्धवट शिजल्या की यात घालूया बारीक किसणीने किसलेला एक टोमॅटो, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण. फक्त सुकं खोबरं भाजून मिक्सरला लावलेलं आहे, दुसरं काहीच नाही. आपल्याला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे खोबऱ्याचं वाटण कमी जास्त करू शकता. मला पाणी थोडं कमी वाटतंय तर ताटावरचंच गरम पाणी ह्यात घालते. शक्यतो ह्यात पाणी थंड न घालता गरमच वापरायचं. पुन्हा ह्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर शेंगा शिजू द्यायच्या. आता झाकण ठेवताना असं अर्धवट ठेवलं तर रश्श्याला तर्री छान येईल.
शेंगा शिजत घातल्यापासून चौदा ते पंधरा मिनिटात शेंगा व्यवस्थित शिजल्या की गॅस बंद करायचा. शेंगा ओव्हरकुक करायच्या नाहीत, नाहीतर मग त्याचा गाळ होऊन नीट खाता येत नाही. घरातील मोजक्या साहित्यात टेस्टी शेवग्याच्या शेंगांचा रस्सा तयार. गरमागरम भात, चपाती, भाकरी कशासोबतही मस्त लागतो. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.